तूळ रास, चित्रा नक्षत्राचा तिसरा व चौथा चरण, स्वाती नक्षत्र चारही चरण, विशाखा नक्षत्राचा पहिला, दुसरा व तिसरा चरण याच्या संयोगाने तूळ रास तयार होते. तूळ राशीच्या जातकांसाठी हा आठवडा समतोल साधण्याचा असून शुक्र ग्रहाचा प्रभाव आपल्या व्यक्तिमत्वाला आकर्षक तयार करेल, परंतु मनात थोडा गोंधळ व अस्थिरता जाणवू शकते. आठवड्याच्या सुरुवातीला काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील. करिअरच्या बाबतीत नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून अपेक्षेपेक्षा जास्त जबाबदाऱ्या मिळतील. कार्यक्षेत्रात स्पर्धा वाढेल, पण आपल्या मुत्सद्दीपणामुळे व संवाद कौशल्यामुळे आपण इतरांवर मात करू शकाल. सहकाऱ्यांबरोबर गैरसमज होऊ नयेत म्हणून वाणीवर संयम ठेवा. व्यावसायिकांसाठी हा आठवडा चांगल्या संधी घेऊन येत आहे. विशेषतः ज्या लोकांचा संबंध कायदा, कला, सौंदर्य, फॅशन, मीडिया किंवा पब्लिक रिलेशनशी संबंधित आहे त्यांना ह्या आठवड्यात उत्तम फायदा मिळेल. भागीदारीत थोडे चढउतार राहतील, परंतु आठवड्याच्या शेवटी नवा करार होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या तूळ राशीच्या जातकांना आठवड्याच्या मध्यापर्यंत थोडी ताणतणावयुक्त परिस्थिती निर्माण होईल. खर्च जास्त होण्याची शक्यता आहे. विशेषतः ऐषाराम व सामाजिक कार्यक्रमांवर तुम्ही जास्त खर्च या आठवड्यात करू शकता. मात्र गुरुवारनंतर पैशाचा ओघ वाढणार आहे. जुने अडकलेले पैसे मिळतील. कौटुंबिक जीवनात नातेसंबंधात ताणतणाव निर्माण होऊ शकतो. वैवाहिक जीवनात संवादाचा अभाव जाणवेल. पती पत्नीमध्ये समजूतदारपणा आवश्यक आहे. प्रेमसंबंधात असलेल्या व्यक्तींनी अतिउत्साही निर्णय ह्या आठवड्यात घेऊ नयेत. आरोग्याच्या दृष्टीने कंबरदुखी, मूत्रसंस्थेशी संबंधित त्रास किंवा सर्दी खोकल्याचा त्रास तूळ राशीच्या जातकांना या आठवड्यात होऊ शकतो. त्याकरिता संतुलित आहार ठेवा, पाण्याचे अधिक सेवन करा आणि योग व प्राणायाम करा. विद्यार्थ्यांसाठी हा काळ उत्तम असणार असून विशेषतः कला, कायदा, संगीत, नृत्य व डिझाईन क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. तूळ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 2 व 6. शुभ रंग आहे गुलाबी व पांढरा. शुभवार आहे सोमवार व शुक्रवार. व तूळ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, शुक्रवारी देवीला गुलाबी किंवा पांढरे फूल अर्पण करा व गरीब महिलांना सौंदर्य प्रसाधनाच्या वस्तू भेट द्या. वृश्चिक रास. वृश्चिक राशीमध्ये विशेषतः विशाखा नक्षत्राचा चौथा चरण, अनुराधा नक्षत्राचे चारही चरण आणि ज्येष्ठा नक्षत्राचे चारही चरण याच्या संयोगाने वृश्चिक रास तयार होते. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी हा आठवडा उत्साह, धैर्य व आत्मविश्वास वाढवणारा असून मंगळ हा तुमच्या राशीचा स्वामी असल्याने तुमच्या जिद्द, ऊर्जा भरपूर प्रमाणात असेल. आठवड्याच्या सुरुवातीला नोकरीत कामाचा थोडासा अधिक ताण असेल, परंतु येत्या बुधवारपासून परिस्थिती चांगलीच निवळेल आणि तुम्हाला आराम देखील मिळेल.
करिअरच्या बाबतीत वरिष्ठ आपल्यावर विशेष खुश होतील. महत्त्वाच्या जबाबदाऱ्या ह्या आठवड्यात तुम्हाला मिळू शकतात. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी हा योग्य काळ आहे. कामात प्रतिस्पर्ध्यांना हरवण्याची क्षमता आपल्यात आहे. व्यावसायिकांसाठी हा आठवडा उत्तम असणार असून नवे प्रोजेक्ट सुरू करण्याची नवीन संधी मिळेल. रिअल इस्टेट, बांधकाम, लोखंड, ऑटोमोबाईल, डिफेन्स व तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांना विशेष यश ह्या आठवड्यात मिळेल. मात्र भागीदारीत मतभेद शक्यतो टाळा. आर्थिकदृष्ट्या वृश्चिक राशीच्या जातकांना हा आठवडा चांगला राहणार असून आठवड्याच्या सुरुवातीला काही मोठे खर्च होतील, पण शेवटच्या टप्प्यात नफा मिळेल. गुंतवणुकीसाठी हा काळ योग्य आहे. लॉटरी वा सट्ट्यात नको तितका धोका घेऊ नका, त्याच्यापासून शक्यतो दूरच राहा. कौटुंबिक जीवनात घरातील जबाबदाऱ्या वाढतील. कुटुंबातील वडीलधारी मंडळींचे आरोग्य थोडेसे ह्या आठवड्यात खालावू शकते. वैवाहिक जीवनात पतीपत्नीमध्ये मतभेद होऊ शकतात, पण आठवड्याच्या शेवटी नातेसंबंध सुधारतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. एकत्र प्रवासाची शक्यता आहे. आरोग्याच्या दृष्टीने रक्तदाब, अपचन किंवा डोकेदुखीची समस्या या आठवड्यात वृश्चिक राशीच्या जातकांना त्रासदायक ठरू शकते. तेव्हा शक्यतो रागावर नियंत्रण ठेवा. नियमित व्यायाम व प्राणायाम करा, त्यामुळे मनाला अधिक बळ मिळेल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा चांगला असून स्पर्धा परीक्षा, विज्ञान, तंत्रज्ञान आणि संशोधनाशी संबंधित विद्यार्थ्यांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4 व 9. शुभ रंग आहे लाल व मरून. शुभवार आहे रविवार व मंगळवार. व वृश्चिक राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन एक चिमूटभर शेंदूर अर्पण करा आणि ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. धनुरास, मूळ नक्षत्राचे 4 चरण, पूर्वाषाढा नक्षत्राचे चारही चरण आणि उत्तराषाढा नक्षत्राचा पहिला चरण याच्या संयोगाने धनुरास तयार होते. धनुराशीच्या जातकांसाठी हा आठवडा आध्यात्मिकता, ज्ञान आणि प्रगती घेऊन येणार आहे. गुरु हा तुमच्या राशीस्वामी असल्याने आत्मविश्वास व सकारात्मकता वाढणार आहे. आठवड्याच्या सुरुवातीला कामातील अडथळे दूर होतील. करिअरच्या बाबतीत नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून नवीन संधी मिळतील. बढतीची शक्यता आहे. कार्यक्षेत्रात तुमची प्रतिष्ठा वाढणार असून परदेशी कंपन्यांशी संपर्क वाढवल्यामुळे या आठवड्यात त्याचा योग्य तो लाभ मिळेल. व्यावसायिकांसाठी हा आठवडा अतिशय चांगला असणार आहे. विशेषतः शिक्षण, कन्सल्टन्सी, प्रकाशन, पर्यटन, IT, धार्मिक व आध्यात्मिक क्षेत्राशी संबंधित लोकांना या आठवड्यात विशेष यश मिळेल. नवीन प्रकल्प सुरू करणे फायदेशीर ठरेल.
आर्थिकदृष्ट्या धनुराशीच्या जातकांना हा आठवडा हळूहळू प्रगतीपथावर नेणारा असून परदेशातून पैसे मिळण्याची शक्यता आहे, पण आठवड्याच्या सुरुवातीला जास्त खर्च होईल. विशेषतः प्रवासावर शेवटी आर्थिक समाधान मिळेल. कौटुंबिक जीवनात घरात धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम होण्याची शक्यता आहे. पती पत्नींमध्ये प्रेम व सहकार्य वाढेल. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. काहींना विवाहाची चर्चा देखील या आठवड्यात घडून येईल. आरोग्याच्या दृष्टीने एकूणच तब्येत ठीकठाक राहील, मात्र प्रवास करताना थकवा जाणवू शकतो. पाय व गुडघेदुखीवर विशेष लक्ष द्या. योग, ध्यान आणि सकाळी प्राणायाम केल्याने शरीर चांगले राहण्यास मदत होईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा उत्कृष्ट असणार असून उच्च शिक्षण, परदेशात जाण्याचे प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना, संशोधन व धार्मिक विषयाचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना ह्या आठवड्यात विशेष यश मिळेल. धनुराशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 3 व 7. शुभरंग आहे पिवळा व केशरी. शुभवार आहे रविवार व गुरुवार. व धनुराशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या गुरुवारी 21 पिवळ्या फुलांचा हार विष्णू मंदिरात अर्पण करा आणि ओम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करा.